नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा निर्याती संदर्भात आहे. तर भारत सरकारला या ठिकाणी या देशाने या ठिकाणी कांदा मागणी केलेली आहे. तर काय आहे महत्त्वाची बातमी, कांदा निर्यात होणार का? मोठा तुटवडा या ठिकाणी सध्या कांद्याचा होतो आहे आणि काय आहे त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट सविस्तर संपूर्णपणे बघणार आहोत. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं तर कांदा निर्यात बंदी आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी केली मार्केट बंदी आंदोलनाची तयारी, काय त्या संबंधाची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून धसाला बेल आयकन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. कांदा सरकार या ठिकाणी कांदा जे काही सरकारने निर्यात बंदी केली आहे त्या संबंधीची ही महत्त्वाची बातमी आहे. सरकारने निर्यात बंदी केली, शेतकऱ्यांनी या ठिकाणी मार्केट बंदी करण्याची तयारीसुद्धा सुरू झालेली आहे, त्यासंबंधी सुद्धा लाईव्ह अपडेट बघणार आहोत. चला तर सुरुवात करतो आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, सरकारची निर्यात बंदी तर शेतकऱ्यांची मार्केट बंदी आंदोलनाची तयारी बघू शकता. सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी काय आहे सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघायला विसरू नका आणि शेवटपर्यंत नक्कीच ही बातमी जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळणार काय आहे महत्त्वाची बातमी लाईव्ह अपडेट. तर चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, अत्यंत महत्त्वाचे लाईव्ह अपडेट आहे. कांदा सरकारने निर्यात बंदी तर शेतकऱ्यांची मार्केट बंदी आंदोलनाची तयारी. 1 जानेवारी 2024 पासून राज्यातील शेतकरी आक्रमक होणार आहे. म्हणजे 1 तारखेपासून नवीन वर्षापासून या ठिकाणी शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेणार असल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर महाराष्ट्रातील शेतकरी सध्या दाही दिशांनी अडचणीत आला आहे. अतिवृष्टी, दुष्काळ, वादळ यांचा सामना करत असताना या ठिकाणी बघितलं भारत सरकार व राज्य सरकारने शेतकरी विरोधी धोरणे राबवत असून शेतकरी विरोधी निर्णय ते वारंवार घेत आहे. आणि अशा या धोरणामुळे या ठिकाणी बघितलं कांदा निर्यात बंदी तसेच अनावश्यक शेतमाल आयात धोरणामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे बाजारात भाव पडलेले आहे. गेल्या 10 वर्षामध्ये कोणत्याही शेतमालाला बाजारभावामध्ये भरीव वाढ झाली नाही, परंतु शेतीसाठी लागणारे खते, औषधे, बियाणे, डिझेल, पेट्रोल, खतं इतर सर्व घटकामध्ये दुपटीने वाढ झाली आहे. त्यामुळे शेती धंदा उद्ध्वस्त झाला आहे आणि त्याला केवळ आणि केवळ शासनाचे धोरण जबाबदार आहे. त्यामुळे दिनांक 1 जानेवारी 2024 म्हणजे 7-8 दिवसांनी या ठिकाणी बघितलं शेतकरी आपला शेतमाल शहरात कोणत्याही मार्केटला पाठवणार नाही, अशा प्रकारचे तीव्र आंदोलन छेडण्याची तयारीमध्ये शेतकरी बांधव सध्या आहे आणि ते छेडणारसुद्धा आहे. कारण अशा प्रकारचे शेतकरी विरोधी एका रात्रीत निर्णय बदलता तर शेतकऱ्यांच्या निर्यात बंदीचे निर्णय का उठू शकत नाही? इथेनॉल निर्यात बंदी उठली, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांची निर्यात बंदी का उठत नाही, या संबंधीची ही सविस्तर सविस्तर महत्त्वाची लाईव्ह अपडेट आपण तुम्ही बघत आहात. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी. आणि या ठिकाणी बघितलं अशा तीव्र प्रकारचे आंदोलन करण्याची तयारी शेतकरी बांधवांमध्ये सुद्धा असताना या ठिकाणी सरकार या ठिकाणी बघितलं तर वेगवेगळ्या भागामध्ये अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावरती फिरून शेतकऱ्यांना प्रचंड पाठिंबा सध्या मिळत आहे आणि तो मिळणारच आहे, कारण की शेतकरी विरोधी शेतकऱ्यांचा कोणताही या ठिकाणी त्यामध्ये फायदा तर नाहीच, परंतु विरोधी निर्णय घेत आहे आणि शेतकऱ्यांना सांगताय आम्ही शेतकऱ्यांसाठी 2000 रुपये देतोय PM किसानच्या माध्यमातून, नमो शेतकरी सन्मान निधीच्या माध्यमातून, परंतु शेतकरी विरोधी काय काय शेतमालाची सध्याची परिस्थिती आहे ते बघितलं तर आज तुम्ही या ठिकाणी डोळ्यात पाणी येईल अशी सध्याची स्थिती आहे. आणि लवकरच या विषयावर पत्रकार परिषद घेऊन शासनाला निवेदन देण्याचे नियोजन चालू आहे. धन्यवाद. एक शेतकरी लाख शेतकरी भाऊ भानुदास शिंदे त्यांचा नंबर आहे. पुणे 2 या ठिकाणून त्यांनी ही महत्त्वाचं लेख लिहिलेला आहे आणि त्या लेखामध्ये ही सविस्तर महत्त्वाची बातमी आहे. कांदा निर्यात बंदी तुम्ही केली तर आम्ही <coughs> कांदा मार्केट बंदी करू असल्या प्रकारचं या ठिकाणी सांगितलं आहे. नेपाळची भारत सरकारकडे कांदा पाठवण्याची मागणी. आता नेपाळने एक सुद्धा त्या ठिकाणी बघितलं कांदा निर्यात बंदी सरकारने केली, परंतु नेपाळची या ठिकाणी भारताकडून मागणी आहे आणि भारतामध्ये मोठ्या प्रचंड प्रमाणात कांदा उपलब्ध आहे. आवक बघितली बाजार समितीमध्ये इतकी आवक आहे, बाजार समिती एक दिवसाआड चालू बंद करावं लागत आहे, इतकी आवक वाढली. आणि तरी देखील हे सरकार म्हणते की कांद्याची या ठिकाणी तुटवडा आहे, कांद्याचं उत्पन्न नाही, मग इतकी आवक येते तरी कुठून? ही वास्तविकता आहे. परंतु खऱ्या अर्थानं त्याचा विचार जर केला तर शेतकऱ्यांना या ठिकाणी कावडीमोल भाव द्यायचा आणि ग्राहकांना स्वस्तात कांदा मिळावा असं या सरकारचा हेतू आहे आणि त्यांना मतदान लाटण्याचं काम हे करणार आहे. परंतु या दोघांच्या भांडणामध्ये शेतकऱ्यांचा बळी हे सरकार देत आहे, हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. आणि असे वारंवार निर्णय घेणं आणि या शेतकरी विरोधीच निर्णय घेणं हे फार चुकीचे आहे. तू या ठिकाणी बघितलं बाहेर राज्यातून बाहेर देशातून या ठिकाणी बघितलं महाराष्ट्रातील देशातील कांद्याला या ठिकाणी मागणी वाढलेली आहे आणि मागणी वाढत असताना नेपाळने भारत सरकार कांदा पाठवण्याची मागणी केली. नेपाळमध्ये कांद्याचा तुटवडा झालेला आहे. भारत सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने शेजारील देशाच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. या निर्णयामुळे नेपाळसह शेजारील देशामध्ये कांदा दरात मोठी वाढ झाली आहे. नेपाळ हा अन्नधान्यासह कांदा आणि अन्य भाजीपाल्यासाठी पूर्णतः भारतावर अवलंबून आहे. नेपाळ राज्यामध्ये नेपाळ देशामध्ये या ठिकाणी सुद्धा आजूबाजूच्या राज्यामध्ये आजूबाजूच्या देशामध्ये ही वस्तुस्थिती आहे. त्या ठिकाणी प्रचंड भाजीपालाचे या ठिकाणी भाव वाढले, कारण की सर्व स्तरावर जर बघितलं तर भारतावरती अवलंबून आहे आणि भारतामध्ये प्रचंड उत्पादन असताना जरी देखील हे सरकार त्यांचं मत भाजण्यासाठी मध मतदान त्यांना मत मिळण्यासाठी ते काम अशा प्रकारचं करत असल्याचं समोर येत आहे आणि वास्तविक चित्र आहे. त्यामुळे येणारे दिवस फार बिकटीचे आहे आणि शेतकरी विरोधी हे निर्णय हे सरकार घेत आहे, परंतु यांची जागा यांना दाखवून दिली तर अशा प्रकारचे निर्णय ते कधीच घेणार नाही. खऱ्या अर्थानं हे चुकीचं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या लाईव्ह अपडेट आपण वारंवार घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची लाईव्ह अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत आणि अशा प्रकारच्या बातम्या आपण वारंवार पोहोचत राहणार आहोत. जी काही महत्त्वाची लाईव्ह अपडेट होती जी तुमच्यापर्यंत पोहोचली, नक्कीच तुम्हीसुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट, कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या लाईव्ह अपडेट, महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर आपण घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट असल्याकारणानं तुमच्यापर्यंत पोहोचली. तुम्ही नक्कीच सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरणार नाही. नेपाळ सरकारने भारत सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयानंतर चीनमधून कांदा मागवला, मात्र हा कांदा चवीला चांगला नसल्याने नेपाळकडून या ठिकाणी त्यांची आयात थांबण्यात आली असून भारताकडे कांदा निर्यात पूर्ववत करण्यासाठी नेपाळ सरकारच्या उद्योग मंत्र्याकडून अधिकृतरित्या भारत सरकारला ही विनंती करण्यात आली असल्याचं स्थानिक वृत्तपत्रात म्हटलं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं नेपाळमधील आघाडीच्या वृत्तपत्राने या ठिकाणी दिलेल्या वृत्तानुसार नेपाळ सरकारने उद्योग मंत्र्याच्या अधिकाऱ्यांनी म्हटले आहे की भारतीय कांदा व्यापाऱ्यांना विनंती करत नेपाळ सरकार लवकरच या ठिकाणी भारत सरकार कांदा निर्यातीसाठी राजी करणार आहे, कारण की त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे फार बिकट परिस्थिती या ठिकाणी चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सध्याची परिस्थिती फार बिकटीची असताना तरी देखील सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेतं हे चुकीचं आहे आणि अशा प्रकारचे निर्णय घेणं हे अत्यंत अत्यंत म्हणजे चुकीचे आहे. आणि भारत देशाकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परराज्यातून परदेशातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी असताना देखील हे सरकार शेतकरी विरोधी आहे. भारतातून गहू आणि तांदळासारख्या निर्यातबंदी असताना देखील भारत सरकारकडून नेपाळमधून गहू आणि भारत सरकारकडून नेपाळ गहू आणि तांदळाची निर्यात सुरू आहे. अगदी त्याच पद्धतीने कांदा पुरवठा करण्यासाठी नेपाळ सरकार भारताला राजी करणार आहे असं या अधिकाऱ्याने वृत्तात म्हटलं आहे. 8 डिसेंबर रोजी केंद्र सरकारने या ठिकाणी बघितलं कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नेपाळमध्ये कांदा तुटवडा निर्माण झाला आहे असून दरवाढ आटोक्यात आणण्यासाठी नेपाळ सरकारने भारत सरकारला ही विनंती करणार आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट कळेल. अशा प्रकारच्या कांदा संदर्भातील महत्त्वाच्या अपडेट आपण वारंवार घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची लाईव्ह अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा असणार. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशा माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशा माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भेटूया आपण. धन्यवाद. आणि नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट आपण वारंवार घेऊन येत असतो.